मान तालुक्यातील गोंदवले ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या कवटवस्ती येथील जनसंवाद कार्यक्रमात उपस्थित असलेले नागरिक आपल्याला पाहावयास मिळत आहेत. रस्त्याचा कामाचा विषय आहे आणि हा कामाचा विषय या जनसंवाद यात्रेत मांडलेला आहे आणि त्यासाठी हे उपस्थित असलेले
सरपंच जयप्रकाश कट्टे बापू आहेत आणि सर्व या गोंदवलेतील नागरिक आहेत. विशेष म्हणजे आपल्याला जनसंवाद आणि ग्रामसभा असा अंतर्गत एक कार्यक्रम पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था अंतर्गत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपल्या माणदेश भूषणशी या विभागाचे अधिकारी बोलणार आहेत. साहेब, तुमचं नाव काय आणि खाते कुठलं आहे?
माझं नाव विजय गांगार्डे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आम्ही या ठिकाणी अ, जनसंवाद या ग्रामसभेसाठी इथं आम्ही आलेलो आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा दोन बॅच एक संशोधन व विकास अंतर्गत सातारा जिल्ह्यातील हा एक रस्ता आपला मंजूर झालेला आहे, म्हणजे याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. तर या या रस्त्याचं नाव आहे अ, गोंदवले बुद्रुक ते कवटवस्ती रस्ता. हा एक किलोमीटरचा असून एकशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस लक्ष याला निधी उपलब्ध झालेला आहे. आणि साधारण आता अंदाजे याचं काम टेंडर प्रोसेस झाल्यानंतर ऑक्टोबर पासून साधारण चालू होईल. एक सहा सात महिन्यामध्ये नंतर ते पूर्ण होय व्हायला पाहिजे.
आता एक सांगा, हा रस्ता आहे किती किलोमीटरचा आहे आणि लांबी रुंदी कशी आहे?
हम्म
म्हणजे
हा रस्ता एक किलोमीटरचा आहे आणि याची जी विड्थ म्हणतो आपण ते त्याला तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटरमध्ये आणि टोटल शोल्डर ऍड करून ते सहा मीटरचा आहे. तीन पॉईंट पंच्याहत्तर इंटू सहा असं.
बरं, आजची जे जनसंवाद होता त्याचं नक्की संकल्पना काय होती आजची?
हम्म संकल्पना म्हणजे असं आहे की आता या रस्त्याबाबत आता आपण एडीबी अंतर्गत याला फंडिंग होते. आशियन डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून याला फंडिंग होणार असल्यामुळं इथं येऊन ग्रामस्थांशी चर्चा करून हा रस्त्या संबंधित त्यांना माहिती सांगून त्यांच्या काही समस्या असतील तर त्यांचं निवारण केलं जातं आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याप्रमाणे डीपीआरमध्ये तसे आपण गोष्टी ते ऍड करून त्याप्रमाणे हा रस्ता करत आहेत.
धन्यवाद. आपले गोंदवले गावचे सरपंच जयप्रकाश कट्टे बापू आहेत. बापू, एक सांगा, आज आपला हा रस्त्याचा शुभारंभ होत आहे, काय सांगाल तुम्ही आज?
अ, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा रस्ता अ, मंत्री Jaykumar Gore भाऊ यांनी प्रायोगिक तत्वावरती म्हणजे महाराष्ट्रामध्ये ही योजना मान आणि खटाव तालुक्यात पहिल्यांदा राबवलेली आहे. ते अ, त्याच्यासाठी आम्ही त्यांना मागणी केल्यानंतर त्यांनी आम्हाला कवट वस्तीसाठी व गोंदवले बुद्रुक आता अंतर्गत अ, रस्त्यासाठी दोन कोटी रुपये द्यायचं मन म्हणजे मंजूर हे केलेलं आहे, शब्द दिलेला आहे व एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये आता निधी त्यांनी दिलेला आहे. हे काम आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच चालू होईल.
आपल्यासोबत अ, कवट वस्ती या ठिकाणी राहणारे अ, ग्रामस्थ आहेत. अ, तुमचं नाव काय आणि काय अ, भावना आहे तुमच्या आज नवीन रस्त्याचं कामकाज तुम्हाला मिळालेलं आहे रस्त्यासाठी?
अ, माझं नाव पंकज सयाजीराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य. अ, प्रथमतः अ, अ, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अ, माननीय जयकुमार गोरे भाऊ आणि आमचे नेते जयकुमार गोरे भाऊ यांचं प्रथमतः मी आभार मानतो की आमच्या कवट वस्तीसाठी त्यांनी जो एवढा अ, निधीचा रस्ता दिला त्यासाठी मी प- प्रथमतः त्यांचं अ, आभार मानतो. आणि हा रस्ता म्हणजे आमच्या ह्या कवट वस्तीसाठी आजपर्यंत इथं कुठली अ, सुविधा नसताना हा रस्ता झालेला नव्हता. तर ह्या रस्त्यामुळे आमच्या वस्तीसाठी सुद्धा अ, म्हणजे येण्या जाण्यासाठी भरपूर ज्या अडचणी येत होत्या ते कायमस्वरूपी आता मिटून जातील, कारण हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड असल्यामुळं हा अ, ह्या रस्त्याची लाईफ भरपूर राहणार आहे. त्यासाठी अ, व- वस्तीसाठी सुद्धा येण्या जाण्यासाठी सुद्धा हा अ, एकदम महत्वाचा रस्ता झालेला आहे. त्यासाठी आम्ही प्रथमतः अ, भाऊंचे अ, आभार मानतो.
धन्यवाद. आपल्यासोबत माजी सरपंच गोंदवलेचे गुलाबराव कट्टे अण्णा आहेत. अण्णा, आतापर्यंत भाऊनी गोंदवलेसाठी अ, खूप काही अ, म्हणजे अ, विकास कामं दिलेले आहेत, तर काय सांगाल भाऊंच्या कार्याविषयी तुम्ही?
हा, नावापासून सुरुवात करू. आज ग्रामविकास मंत्री गोरेभाऊ हे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आहेत आणि त्यांनी पाठीमागे बी जे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जे बंधारे हे पहिल्यांदा राबवले आणि महाराष्ट्राभर नंतर बंधारे झाले, तसे आता ग्रामविकास सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना जी पहिल्यांदा मान तालुका खटाव तालुक्यात राबविण्याचं पहिल्यांदा त्यांनी काम केलं, अशा पद्धतीचं पुन्हा महाराष्ट्रात होणार. आता गा गावामध्ये की आपली पहिल्यांदा राबविल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जाईल अशा पद्धतीचे भाव काम करतात आणि भावांचं किती अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आणि पहिल्यांदा आता कवट वस्तीमध्ये एवढं मोठं फंडिंग आणि रस्ता एवढा मोठा दिलेला आहे आणि रस्ता एवढा मोठा दिल्यामुळे त्यांचे किती अभिनंदन करावं हे कमीच आहे.
आपल्यासोबत आता अ, श्रीकृष्ण कट्टे बोलतायत.
श्रीकृष्ण महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास संस्था व महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून यांच्या संकल्पनेतून ज्याप्रमाणे महाराष्ट्रात अ, बंधारे रा- राबवले होते, अ, ओढ्यावरती पाणी आडवा जिरवा बंधारे ज्या प्रोजेक्ट राबवला होता, त्या धर्तीवर मान खटावमध्ये ग्रामीण रस्ते सुधार योजनेअंतर्गत या टप्पा दोन मध्ये सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आमचे सर्व गोंदवलेचे ग्रामस्थ मंत्री महोदयांना भेटायला गेल्यावर त्यांनी पहिल्याच वेळी विनंती सगळ्यांनी मान्य करून या वस्तीला फार वर्षापासून दुर्लक्षित असलेला रस्ता अगदी कच्चा होता, यांना एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचा रस्ता या वस्तीला देऊन या वस्तीला न्याय दिलेला आहे व या लोकांची अतिशय येण्या जाण्याची आणि दळणवळणाची अतिशय चांगली सोय करण्याचा प्रयत्न आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून केला आहे. त्याबद्दल आम्ही गोंदवले ग्रामस्थांच्या वतीनं आमदार गोरे यांचे खूप खूप आभार आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं अरुण कट्टे मामा अ, बोलतायत. काय मामा सांगताल आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं?
खरं तर अं, फार म्हणजे आमच्या आता जवळजवळ आम्ही साठ पासष्ट वर्षाचं वर झालो, इतके वर्ष आमचा जन्म इकडे झालाय वस्तीवर, आजपर्यंत कुठलीही सुविधा नव्हती. पण आज खऱ्या अर्थानं भाऊंच्या माध्यमातून आज एवढं मोठं काम या कवट वस्तीसाठी होतंय. नुसती कवट वस्ती एक वस्तीच नसून अनेक समाजाचे लोक इथं राहतात. सगळ्यात महत्वाचं इथं स- इतर समाज, सगळा समाज इथं या वस्तीवर राहिलेला आहे आणि ह्या लोकांची चांगली सोय झालेली आहे. कारण आता नदीवरच्या पुलाचाही थोडासा विषय आहे, तोही जरा लक्ष दिलं तर चांगलं होणार आहे. कारण आता थोडासा तो वाहून गेला वरती टाकलेलं कॉन्क्रीट, पण हा रस्त्याचं फार मा- फार दिवसापासूनचं काम एक मार्गी लागलं, त्याबद्दल भाऊंचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो आणि इथून पुढेही त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो. जय हिंद.
धन्यवाद. आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत, अ, ग्रामस्थ आहेत. काय नाव तुमचं?
तात्यासाहेब कट्टे.
बरं, काय सांगताल आज?
मी कवट वस्तीचाच ग्रामस्थ असून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या आशीर्वादानं आम्हाला जो क गोंदवले ते कवट वस्ती हा रस्ता मंजूर झाला, याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि त्या त्यांच्या प्रयत्नाला आमचे सरपंच जयप्रकाश कट्टे यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन.
रस्त्याच्या कामाच्या निमित्तानं आपल्याशी अ, कवट वस्तीतील बाळासाहेब माने बोलतायत. काय दादा सांगताल, आज रस्त्याचा चांगला म्हणजे मंजूर झालाय, हो- होणार आहे थोड्या दिवसातच?
हे अभिनंदनाची गोष्ट आहे. पहिल्यांदा आपल्याला आमदारांनी जे प्रलंबित राहिले होते मागणी रस्त्याची बरेच वर्षापासून ते केले, त्याच्याबद्दल संपूर्ण कवट वस्तीतर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद. खरं तर गोंदवल्यातील ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या कवट वस्तीतील एक महत्त्वाचा प्रश्न रस्त्याचा भाऊनी सोडवलेला आहे आणि सर्व कवट वस्तीतील आणि ग्रामस्थांनी, गोंदवलेकर ग्रामस्थांनी भाऊंचं मनपूर्वक अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांना धन्यवाद दिलेले आहेत.